नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील विविध राज्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या राज्यामध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिले राज्य आहे पोंडिचेरी. या ठिकाणी 6732 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये बघायला गेलो तर 6000 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. आंध्र प्रदेशमध्ये 5500 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. ओडिसामध्ये 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तमिळनाडूमध्ये 9733 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 9800 रुपये आज प्रति क्विंटल भाव मिळतोय. त्यानंतर पंजाबमध्ये 6100 रुपये तसेच महाराष्ट्रामध्ये 8496 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. कर्नाटकामध्ये बघायला गेलो तर 10470 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळते. राजस्थानमध्ये 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. गुजरातमध्ये 9700 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळते. तसेच हरियाणामध्ये आज आपण बघायला गेलो तर 8400 रुपये आणि तेलंगणामध्ये बघितलं तर 9343 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तर हे होते मित्रांनो आजचे भारतातील विविध राज्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.